पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यामध्ये दोन कोटी पंचेचाळीस लाख रुपयांची चांदीची मेघडंबरी बसवण्यात आली आहे श्री विठ्ठलाच्या गाभाऱ्यातील मेघडंबरीचं काम पूर्ण झालेलं आहे आज मध्यरात्री रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्याची देखील मेघडंबरी बसवण्यात येणार आहे अशी माहिती श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे श्री विठ्ठलाची व माता रुक्मिणीच्या मेघडंबरीचे काम परिपूर्ण झालेले आहे ही संपूर्ण मेघडंबरी सागवानी लाकडाची कबीर महाराज मठ व फडाचे मालक श्री हरिभक्तीपरायण विष्णू महाराज कबीर यांनी अर्पण केलेली आहे व याला संपूर्ण चांदी नांदेडचे युवा दानशूर सुमित गणपतराव मोरगे यांनी दिलेली आहे ही चांदी श्री विठ्ठलाकडे एकूण एकशे तीस किलो व माता रुक्मिणीकडे नव्वद किलो लावलेली आहे व दोन्हीची किंमत दोन कोटी पंचेचाळीस लाख इतकी देणगी मोरगे सुमित मोर्गे परिवारानं दिलेली आहे व याचे काम पंढरपुरातील झवेरी काका यांच्या मार्गदर्शनाखाली झवेरी ज्वेलर्सच्या वतीनं व पुण्यातील रासणे परिवाराच्या रासने, रासने ज्वेलर्सच्या वतीनं झालेले आहे व मनीष कृष्णा जांगड यांच्या कलाकृतीनं ही संपूर्ण मेघडंबरी नटलेली आहे ही एकूण मेघडंबरी साडेआठ फुटाची अशी मेघडंबरी आहे ही मेघडंबरी चौदा दिवसात परिपूर्ण केलेली आहे त्यांचं म्हणणं असं आहे की इतक्या अल्पावधीत केवळ श्री विठ्ठलाच्या व माता रुक्मिणीच्या कृपेनंच हे काम करणं आम्हाला शक्य झालं आहे अतिशय देखणी व सुरेख मेघडंबरी केलेली आहे मी कबीर महाराज फड असेल आमचे मोरगे परि परिवार असेल आणि संपूर्ण याच्यासाठी ज्या ज्या लोकांनी सहकार्य व मदत केलेली आहे त्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो